नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे. मात्र यावरून आता आरोप प्रत्यारोपाचं राजकारण रंगलं आहे. प्रसाद लाड, प्रणव दरेकर यांच्यानंतर आता आणखी एक भाजप नेत्यानं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर आक्रमक प्रतिक्रिया देताना चॅलेंज केलं आहे. भाजप नेते परिणय फुके यांनी अंतरवाली सराटीमध्ये सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर जोरदार हल्लाबोल केला आहे. मनोज जरांगे यांना मराठ्यांना मदत करण्याची भावना नाही, मराठा आणि ओबीसीत असलेली शांतता भंग करण्याचा त्यांचा उद्देश आहे. ते असंवैधानिक मागणी करत आहेत. मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश होऊ शकत नाही. ते मराठा समाजामध्ये भ्रम निर्माण करत आहेत. शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे यांना विनंती आहे, त्यांनी आरक्षणावर आपलं मत स्पष्ट करावं, असे फुके यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिले पण ठाकरेंनी घालवले. मराठा आरक्षण कोणी घालवले त्यावर जरांगेंनी बोलाव. जरांगे यांना गैरसमज झाला आहे. त्यांनी 288 जागांवर निवडणूक लढवावी, हे मराठा समाजाची दिशाभूल करण्याचे काम आहे, असा हल्लाबोल फुके यांनी केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.